शिवाचार्य महाराज अहमदपूरकरांना नम्रपूर्वक विनंती करतो की आपण या ठिकाणी आशीर्वचन द्यावं.
आनंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्रीगुरुं तं नमामि. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. भारतीय संस्कृतीमध्ये सोळा संस्कार आहेत. त्या सोळा संस्कारापेक्षाही हा एक वेगळा वेगळा संस्कार आहे, ज्याला आपण वर्धापन दिन म्हणतो. भारतीय संस्कृतीमध्ये पन्नास वर्षापासून शंभर वर्षापर्यंत दहा संस्कार केले जातात. आज सरांचा पहिला वाढदिवस आहे, पंचावन्न पन्नास वर्षातला वाढदिवस हा काय असतो? ज्याचा वाढदिवस केला जातो त्याला जाणीव दिली जाते, आजपर्यंत तू काय केलं आणि पुढे काय करणार आहे. वैदिक संस्काराप्रमाणे हा पन्नासाव्या वर्षी वर्षा संपल्यानंतर एकावन्नव्या वर्षा वर्षाचा हा पहिला दिवस. म्हणजे या दिवसापासून भावी जीवन आरंभ झालं. गेल्या काळाचा विचार करायची काही गरज नाही, ते समोर असत. ही जाणीव देण्याकरता या भारतीय संस्कृतीनं वर्धापन दिवस हा निश्चित केलेला आहे. सरांनी आतापर्यंत काय केलं सांगायची काही गरज नाही.
न भूतो, आता भविष्यातलं सांगू शकत नाही, असं एक महत्वाचं कार्य शिवा संघटनेच्या माध्यमातून शासनाला महात्मा बसवेश्वराची जयंती करायला लावली. हा अत्यंत महत्वाचा. गेल्या पन्नास वर्षाच्या आमचे परिचय घेताना सामान्य माणूस सामान्य माणूस हे करू शकतो का? असामान्यच जे आहे ते यशस्वी होत असत. आणि दुसरं महत्वाचं कार्य संत शिरोमणी मन्मथ माऊलीची शासकीय पूजा. आणखी याच्यापेक्षा आणखी कोणतं कार्य? पुढे फार महत्वाचं कार्य आहे. आता बोलता बोलता सांगितलं, मग सर्वात मोठा आनंद तो झाला की पुढचं जीवन माझं समाजाकरता आहे. आणि म्हणून आम्ही त्यांना प्रथम आशीर्वाद देतो. तुम्हाला सोडून का या सर, या बाय.
गुरुवर्य आशीर्वचन देताना या ठिकाणी आदरणीय प्राध्यापक मनोहरजी धोंडे सर यांच्या वाढदिवसाच्या निमित्त त्यांच्या वतीनं सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य आदरणीय प्राध्यापक धोंडे सर, सौ वैशाली वहिनी यांचा या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं
राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. संत शिरोमणी स्वामी महाराज की जय. पार्वती पते शिव हर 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 महादेव. राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य की जय.
शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय हा आशीर्वाद या ठिकाणी.
यो वै यो वैतां ब्रह्मणो वेद अमृतेनावृतां पुरीं तस्मै ब्रह्म च ब्रह्मा च आयुः कीर्तिं प्रजां ददु संत शिरोमणी मन्मथ. संकल्प केला भावी जीवनात मानव समाजाकरता, लिंगते मानवच आहे, त्या मानव समाजाकरता माझं जीवन समर्पित आहे. आणि त्या अनंत कोटी ब्रह्मांड नायक शिवप्रभू जगदादी जगद्गुरु रेणुकाजी पंचाचार्य बसवाजी प्रमाण मन्मथाजी संत त्यांच्या मंगलमय चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या कार्यामध्ये ससूत्रता आणि यशस्वीता प्राप्त होवो. ओम शांती शांती शांती. संत शिरोमणी स्वामी
धन्यवाद अप्पा.
महात्मा
बसवेश्वर महाराज की जय.
श्रीमद जगद्गुरु
आचार्य महाराज की जय.
पंचाचार्य महाराज
राष्ट्र
पार्वती पते
शिव हर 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 महादेव.
राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य
जय मातरम.
हर हर
महाराज.
महादेव महादेव.
हर हर.
राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज.